नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत खूप साऱ्या महिलांच्या अकाउंटवर स्टार्टिंगला 1 रुपया सोडण्यात आला आहे. काल खूप साऱ्या महिलांच्या अकाउंटवर 1 रुपया जमा झालेले आहेत. तर कशा प्रकारे जमा झाले आहेत ते पण मी ह्या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे. तर खूप साऱ्या लोकांना महिलांच्या अकाउंटवर 1 रुपया जमा झाले आहे. तर असा गैरसमज निर्माण झाला आहे की 1 रुपया जमा झाल्यानंतरच तुमचे फॉर्म अप्रूव्ह झाला आणि अप्रूव्ह झाल्यानंतर जर 1 रुपया जमा झाला नाही तर मला पैसे पुढचे भेटणार नाहीत. तर ह्याच विषयावर आपण ह्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती घेणार आहेत. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. खूप लोकांच्या मनामध्ये खूप सारे गैरसमज होऊन बसतात की माझा फॉर्म तर अप्रूव्ह झाला आहे पण मला पैसे भेटतील का नाही भेटतील, भेटतील का नाही भेटतील, ह्याचं उत्तर नक्की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला 100% भेटणार आहेत. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर 1 रुपया कोणाला भेटणार आहे? तर 1 रुपया तुम्हाला पण भेटू शकतो आणि नाही पण भेटू शकत. हे फक्त ट्रायल बेसवर चालू आहे की ह्याद्वारे पाहण्यात येत आहे की आपण जी योजना राबवत आहे, सरकारच्याद्वारे जी योजना राबवत आहे त्याचे पेमेंट DBT मार्फत केले जाते. DBT मार्फत केलेले पेमेंट जे व्यवस्थित ज्या महिलांच्या बँक अकाउंटवर जमा होते का नाही हे चेक करण्यासाठी हे एक प्रोग्राम चालू आहे. तर याद्वारे काही महिलांच्या अकाउंटवर 1 रुपया जमा होत आहे, काही महिलांच्या अकाउंटवर 1 रुपया जमा नाही पण होऊ शकत. 100% महिलांना 1 रुपया देण्यात येणार नाही ही गोष्ट लक्षात ठेवा. काही ठराविक 30-40% लोक महिलांच्या अकाउंटवर 1 रुपया जमा करण्यात येत आहे. हे ट्रायल बेसवर चालू आहे की कशा प्रकारे पैसे जे DBT मार्फत सोडल्यानंतर महिलांच्या परफेक्ट अकाउंट जमा होत आहेत का नाही होत हे पाहण्यासाठी हे ट्रायल बेसवर चालू आहे. तर महत्त्वाची गोष्ट अशी सांगण्यात ती खूप व्हिडिओ भरपूर व्हिडिओमध्ये मी सांगत आहे, यासाठी सेपरेट व्हिडिओ पण बनवला आहेत मी. तर आपले बँक अकाउंट आधारला लिंक असणे गरजेचे आहे. आता खूप सारे लोक म्हणतात माझे 4 बँक अकाउंट आहेत, 5 बँक अकाउंट आहेत, सगळेच बँक माझे अकाउंट आधारला लिंक असते. आधारला लिंक असणे वेगळे आणि आधार सीडिंग असणे वेगळे. आधार सीडिंग कोणत्याही एकाच बँकेशी होऊ शकते, तुमचे प्रत्येक बँकेशी तुमचे आधार सीडिंग असू शकत नाही. तर कन्फर्म करा की आपलं आधार स्टेटस ॲक्टिव्ह आहे का. ह्या विषयावर व्हिडिओ बनवला आहे, आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. कसं आपलं बँक सीडिंग स्टेटस चेक करायचे, आधार लिंक आहे का नाही, त्या व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. सर्वात जास्त म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या रिलेटिव्हमध्ये शेअर करा, कारण की खूप लोक कन्फ्यूज होतात की आणि खूप लोक असा गैरसमज पसरवतात की तुम्हाला 1 रुपया आला नाही, तुम्हाला पुढचे पैसे भेटणार नाही. तर असे काही नाही. पैसे ज्यांचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे, ज्यांचे आधार सीडिंग ओके आहे त्यांना 100% भेटणार आहेत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.